राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणे सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना लागू करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळानं घेतलाय. यासोबतच यंदा मुंबईतल्या जे एस बी महागणपतीला रेकॉर्ड ब्रेक चारशे कोटींचं विमा संरक्षण देण्यात आलेलं आहे. तर टेलिग्रामच्या सीईओला पॅरिसमध्ये अटक करण्यात आली असून त्याच्या मागचं कारण आपण जाणून घेणार आहोत. यासोबतच हरियाणातल्या विधानसभेच्या निवडणुकांची तारीख बदलण्याची शक्यता वर्तवली जातीये. तसंच कसोटी क्रिकेटमध्ये बांगलादेशच्या संघानं पाकिस्तानवर ऐतिहासिक विजय मिळवलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज सव्वीस ऑगस्ट, वार सोमवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे राज्य कर्मचाऱ्यांना सरकारकडनं मिळालेल्या गिफ्टची. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणेच सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना लागू करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळानं घेतलेला आहे. या निवृत्ती वेतन योजनेची अंमलबजावणी मार्च दोन हजार चोवीस पासनं करण्यात येणार असून राज्य सरकारच्या सेवेतल्या सुमारे अठरा लाखांहून जास्त कर्मचाऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे. केंद्र सरकारनं शनिवारी केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीत केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी युनिफाईड पेन्शन योजना लागू केली. ती योजना एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासनं लागू होतीये. त्याच धर्तीवर महाराष्ट्रात सुद्धा राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना लागू करण्यात येणार आहे. निवृत्ती वेतनासंबंधीच्या समितीनं केलेल्या शिफारसीमधल्या राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीतल्या गुंतवणुकीविषयी जोखीम ही राज्य शासनानं स्वीकारावी हे तत्व मान्य करून वयोमानानुसार निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांनी सुधारित राष्ट्रीय निवृत्त वेतन योजनेचा पर्याय निवडला तर त्यांना त्यांच्या अखेरच्या वेतनाच्या पन्नास टक्क्यां इतकं निवृत्ती वेतन, शिवाय त्यावरली महागाई वाढ आणि निवृत्ती वेतनाच्या साठ टक्के इतकं कुटुंब निवृत्ती वेतन व त्यामागली महागाई वाढ सुद्धा मिळणार आहे. ही योजना राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना एक मार्च दोन हजार चोवीस पासनं लागू करण्यात येणार आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे गायब झालेल्या एफ आय आर संबंधीची. बदलापूर इथं दोन चिमुरड्या मुलींवर झालेल्या अत्याचाराचा निषेध करण्यासाठी वीस ऑगस्टला नागरिकांनी उत्स्फूर्त आंदोलन केलं होतं. या आंदोलनाचं वार्तांकन करण्यासाठी जाणाऱ्या सकाळच्या स्थानिक महिला पत्रकाराबाबत बदलापूरचे माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांनी तू अशा बातम्या करतेस जणू काही तुझ्यावरच बलात्कार झालाय असे शब्द वापरले. त्यानंतर महिला पत्रकाराच्या तक्रारीनंतर एकवीस ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजता त्यांच्या विरोधात ॲट्रॉसिटी अंतर्गत विनयभंगाचा गुन्हा दाखल झाला. आता राज्यात कोणत्याही पोलीस ठाण्यात कोणत्याही कलमांतर्गत गुन्हा नोंद झाला असेल तर त्याची माहिती ही महाराष्ट्र पोलिसांच्या C C T N S या वेबसाईटवर नमूद केली जाते.
कोणत्याही सर्वसामान्य नागरिकाला प्रत्यक्ष पोलीस ठाण्यात न जाता एका क्लिकवर ही माहिती सहज उपलब्ध व्हावी हा त्यामागचा हेतू आहे. पण या संकेतस्थळावर एकवीस ऑगस्टला बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या सर्व गुन्ह्यांची यादी असताना शून्य तीनशे शहाऐंशी या क्रमांकाच्या एफ आय आरची माहिती गायब झालेली आहे. त्यामुळे त्यामागं काहीतरी गौड बंगाल असल्याचं आता बोललं जात आहे. इतर सगळ्या क्रमांकाच्या एफ आय आर या यादीवर उपलब्ध आहेत, मात्र वामन म्हात्रे यांच्यावरल्या गुन्ह्याचाच एफ आय आर का दिसत नाही या प्रश्नावर सध्या सोशल मीडिया आणि शहरात उलटसुलट चर्चा होतीये. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे गणेशोत्सवासंबंधीची. मुंबईतल्या जे एस बी महागणपतीला यंदा रेकॉर्ड ब्रेक चारशे कोटींचं विमा संरक्षण देण्यात आलेलं आहे. विशेष म्हणजे श्री गणेश मूर्तीसाठी यंदा सहासष्ट किलो सोनं आणि तीनशे पंचवीस किलो चांदीचा वापर करण्यात आलेला आहे. तसंच गणेश भक्तांसाठी दरवर्षीप्रमाणे यंदा पाच सप्टेंबरला या बाप्पाचा विराट दर्शन सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. जगातला सगळ्यात श्रीमंत गणेशोत्सव अशी या सोहळ्याची ओळख असून किंग्स सर्कल मुंबई इथे जे एस बी सेवा मंडळाचा महागणपती हा भारतातला सर्वात श्रीमंत गणपती म्हणून ओळखला जातो. यंदा या गणेशोत्सवात सहासष्ट किलोपेक्षा अधिक सोन्याचे दागिने, तीनशे पंचवीस किलोपेक्षाही अधिक चांदी आणि इतर मौल्यवान वस्तूंनी सजावट करण्यात आलेली आहे. गणेश भक्त आणि सेवादार जे दान करतात त्यातनं ही सुरेख गणेश मूर्ती साकारण्यात आल्याचं जे एस बी सेवा मंडळाकडनं सांगण्यात आलंय. दरम्यान जे एस बी सेवा मंडळानं या वर्षी सुद्धा आपला जुना रेकॉर्ड मोडत नवीन रेकॉर्ड स्थापन केलाय. मागील वर्षी म्हणजे दोन हजार तेवीस मध्ये विक्रमी तीनशे साठ पूर्णांक चाळीस कोटी रुपयांचं विमा संरक्षण घेण्यात आलं होतं. हा रेकॉर्ड तोडत आता विमा संरक्षणात यावर्षी मंडळानं दोन हजार चोवीसचं रेकॉर्ड ब्रेक गणेशोत्सव विमा संरक्षण घेतलंय. यंदा गणेश मूर्तीला चारशे पूर्णांक अठ्ठावन्न कोटी रुपयांचे विमा संरक्षण देण्यात आलेले आहे. The new India insurance कंपनीद्वारे हा विमा काढण्यात आलेला आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे टेलिग्राम या मेसेजिंग ॲपचे अब्जाधीश संस्थापक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी पॉवेल डुरॉव यांची. डुरॉव यांना नुकतंच पॅरिसमधल्या बोर्जेट विमानतळावर अटक करण्यात आली आहे. डुरोव हे आपल्या खासगी जेटनं परदेशात निघाले होते. यावेळी त्यांना फ्रान्स पोलिसांनी अटक केल्याचं सांगितलं जात आहे. मात्र मिळालेल्या माहितीनुसार त्यांना टेलिग्राम ॲप संबंधी प्राथमिक चौकशीसाठी अटक झाली असून टेलिग्रामवरल्या मजकुरावर कमी नियंत्रण असणं, याशिवाय प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून गुन्हेगारी कृत्य चालवणं या प्रकरणी ही अटक करण्यात आलेली आहे. टेलिग्रामनं या संदर्भात आपली प्रतिक्रिया जाहीर केली नसून फ्रान्स पोलिसांनी सुद्धा याबाबत प्रतिक्रिया देणं टाळलेलं आहे.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे हरियाणा विधानसभा निवडणुकीसंबंधीची. येत्या एक ऑक्टोबर रोजी हरियाणा विधानसभेसाठी मतदान होणार आहे. पण अठ्ठावीस आणि एकोणतीस सप्टेंबर रोजी क्रमशः शनिवार आणि रविवार आहे, तर एक ऑक्टोबर ही मतदानाची तारीख आहे. यानंतर दोन तीन ऑक्टोबरला क्रमशः गांधी जयंती आणि महाराजा अग्रसेन जयंतीची सुट्टी आलेली आहे. थोडक्यात सोमवार तीस सप्टेंबरचा एक दिवस वगळला तर सलग पाच सुट्ट्या आलेल्या आहेत. सलग सुट्ट्यांमुळे मतदार मतदानासाठी घरात थांबण्याऐवजी पर्यटनासाठी बाहेर पडू शकतात आणि याचा परिणाम मतदानाच्या टक्केवारीवर पडू शकतो. त्यामुळे मतदानाच्या तारखेत योग्य तो बदल केला जावा अशी मागणी भाजप आणि भारतीय राष्ट्र लोकदल या पक्षांनी केंद्रीय निवडणूक आयोगाकडे केलेली आहे. त्यामुळे या निवडणुकांच्या तारखा बदलण्याची शक्यता आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रिकेटची. सध्या मायदेशात राजकीय अशांतता असलेल्या बांगलादेशच्या क्रिकेट संघानं रविवारी एक ऐतिहासिक कामगिरी केली आहे. बांगलादेशनं पाकिस्तान विरुद्ध सुरू असलेल्या कसोटी मालिकेत पहिल्या सामन्यात दहा विकेट्सनी दणदणीत विजय मिळवलाय. या विजयासह बांगलादेशनं दोन सामन्यात मालिकेत एक शून्य अशी आघाडी घेतली आहे. विशेष म्हणजे बांगलादेशनं पाकिस्तान विरुद्ध मिळवलेला हा पहिलाच कसोटी विजय ठरलेला आहे. यापूर्वी खेळलेल्या तेरा कसोटीतल्या बारा सामन्यांमध्ये त्यांना पाकिस्तान विरुद्ध पराभव स्वीकारावा लागला होता. जागतिक कसोटी अजिंक्यपद स्पर्धेअंतर्गत दोन देशांमध्ये कसोटी मालिकेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे बॉलिवूड अभिनेत्री कंगना रनौतची. हिमाचल प्रदेशच्या मंडीची भाजप खासदार कंगना रनौतनं पुन्हा एकदा शेतकरी आंदोलनासंदर्भात वादग्रस्त वक्तव्य केलंय. एका मुलाखतीदरम्यान बांगलादेशातल्या आंदोलक आणि भारतातील आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांची तिनं तुलना करताना म्हटलंय की केंद्रानं कृषी कायदे मागे घेतलेत हे चांगलं झालं, अन्यथा पंजाबची अवस्था बांगलादेशसारखी झाली असती. शेतकरी आंदोलनादरम्यान मोठ्या प्रमाणात हिंसाचार झाला होता, ज्यामध्ये बलात्कार आणि हत्यांचा सुद्धा समावेश होता. केंद्र सरकारनं शेतीविषयक विधेयकं मागे घेतली नसती तर आंदोलकांचं मोठं नियोजन होतं आणि ते देशात काहीही करू शकले असते, अशा या कंगनाच्या विधानामुळे चांगलीच खळबळ उडतीये आणि तिच्या विरोधात एफ आय आर दाखल करण्याची मागणी सुद्धा केली जातीये. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला जरूर कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Rohit Kanse.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.